प्रणाम. संजय राऊत असं म्हणाला की एकनाथ शिंदे यांना दगा देण्यासाठी, धोका करण्यासाठी, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा उदय सामंत यांना ग्रूम करतोय, मोठं करतोय, बळ देतोय, त्यांच्याशी संगनमत करतोय, त्यांच्याबरोबर कट कारस्थानं शिंद्यांविरुद्ध करतोय आणि 20 एक आमदार आहेत त्यांच्याबरोबर, असं संजय राऊतनी सांगितलं. संजय राऊत आणि मी, आम्ही नुसते मित्र नाही आहोत, परममित्र आहोत. आणि गेल्या त्याचीही पत्रकारिता प्रदीर्घ 40 वर्षाची आहे, माझी 55 वर्षाची आहे. त्यामुळे बराचसा काळ त्यातला एक 30-35 वर्षाचा आम्ही अनेक पाप पुण्यातले भागीदार आहोत, शिवाय मित्र आहोत आणि मोकळेपणाने एकमेकाशी बोलतो. 90% ऑफ the record ठेवावं लागतं. पण संजय बोललं ते खरं आहे का खोटं आहे? असं खरंच उदय सामंत हे 20 आमदार घेऊन काहीतरी धोका देण्याच्या मनस्थितीत आहेत, परिस्थितीतलं नाही बोलत, मनस्थितीत आहेत. भाजप त्यांना ग्रूम करताय, भाजप त्यांना एकनाथ शिंदेना पर्याय म्हणून उभं करताय, हे खरं आहे का? नाही. संजय तद्दन खोटं बोलतो आहे. मग संजय हे खोटं जे बोलतोय हे बरोबर करतोय का चूक करतोय? बरोबर करतोय. याचं कारण मी माझ्या आयुष्यामध्ये पत्रकारितेमध्ये, आम्ही त्याला असाइनमेंट म्हणतो. तुम्ही ज्यावेळेला तुम्हाला राग येतो की अरे काय रे काय रे, त्यावेळेला तुम्ही म्हणता काय रे सुपाऱ्या वाजवता, असं म्हणता तुम्ही, खोटे नाही. पण ही स्ट्रॅटेजी मी देखील अनेक नेत्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या, मंत्र्यांच्या संदर्भात वेळोवेळी वापरलेली आहे. आता काय, त्यावेळेला आम्ही घोस्ट रायटिंग खूप करू शकायचो. आता काय घोस्टला प्रश्नच नाही ना, हे साक्षात घोस्ट तुमच्या पुढे झालेलं असतं. त्यामुळे मी जे काय बोलतोय, हा सूर्य हा जयेंद्र तुमच्या समोर साक्षीनेच बोलतो ना, त्यामुळे मला पळवाट नाही. पण पूर्वी आम्ही हे उद्योग खूप करायचो. मग त्याच्यामधला एक भाग कसा असतो माहिती आहे की संजय बरोबर आहे. याचं कारण संजयचं ध्येय काय, उद्दिष्ट काय, प्रयोजन काय, त्याला दोन गोष्टी साधायच्या आहेत. एक तर उद्धवला आव्हान कोणाचं आहे? कोणाचं आहे? अजितदादा नाही, भाजप नाही. उद्धवला आव्हान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ज्या आता होणार आहेत तिथे सगळीकडे हे एकनाथ शिंदेचं आव्हान आहे. किंवा भाजपने पण गृहीत धरलं आहे की एकनाथ शिंदे यांनीच उद्धव जिथे जिथे स्ट्रॉंग वाटतं तिथे टक्कर द्यावी, त्याच्यासाठी कष्ट घ्यावेत, श्रम घ्यावेत, श्रमदान करावं, सर्व प्रकारचं दान अनुदान करावं आणि त्या जागा उद्धवच्या नाहीशा कराव्यात. म्हणजे उद्धवचा शत्रू एकनाथ शिंदे. मग एकनाथ शिंदे यांची बदनामी करता येते का? तर ती करून त्यांना दुर्बळ करता येतं. नाही, त्यांची नाही बदनामी करता येत. मग संजय काय किंवा माझ्यासारखा माणूस जेव्हा स्ट्रॅटेजिस्ट म्हणून काही मीडिया प्लॅनिंग करतो किंवा काही कॅम्पेन्स करतो किंवा काही बातम्या पेरतो, पुड्या सोडतो, गॉसिप सुरू करतो, त्यावेळेला तो विचार करतो की याला आता बदनाम नाही करता येते, मग याला काय करता येईल? तर मग याचा जो राईट हँड असेल, विश्वासू नंबर 1, त्याच्या आणि त्याच्यामध्ये गॅप निर्माण करून त्या दोघांमध्ये काहीतरी संघर्ष आहे, वैर आहे, भांडण आहे, स्पर्धा आहे, हा त्याच्यावर कुठेतरी आज ना उद्या पाठीत खंजीर खुपसणार आहे, असं जर वातावरण निर्माण केलं तर शेवटी हॅमर करून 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 त्याचे कार्यकर्ते विचलित होतात. आधी तो नेता विचलित व्हायला वेळ लागतो, पण कार्यकर्ते लगेच विचलित होतात. अरे ते संजय राऊत बघितलं का तुम्ही काय म्हणाले उदय सामंत? मग ते उदय सामंतांकडे कार्यकर्ते जे असतात एकनाथजींचे, ते संशयाने बघायला लागतात. अरे तो उदय संजय म्हणाला, मग वडेट्टीवार पण म्हणाले की हो, तो एकनाथ शिंदेच्या कळपातला मोठा उद्याचा दगाबाज आहे. म्हणजे त्यांनी कौतुक केलं त्याचं की तो बंड करणार आहे. पण हे असं करायचं असतं, केलं जातं आणि याची अनेक उदाहरणं मी स्वतः अनुभवली आहेत, केली आहेत. त्यामुळे संजय बरोबर आहे. संजयला आता एकनाथ शिंदेना बदनाम करता येत नाही, तर मग त्यांचे जे जिवलग आहेत त्यांच्यामध्ये फाटाफूट निर्माण करणं. आता एकनाथ शिंदेवर याचा काय परिणाम झाला हे मी ऑथेंटिकली तुम्हाला सांगणारच आहे, पण लोक विचलित होतात आणि मीडियाला असा काहीतरी मसाला हवा असतो, ते लगेच उचलून धरतात. मी तुम्हाला माझ्या आयुष्यातली एक दोन तीन, म्हणजे संजय करतो ते बरोबर काय, कारण त्याला एकनाथला डॅमेज करायचं आहे. एकनाथला डॅमेज करायचं आहे कारण एकनाथ तुमच्या उद्धवला सॅबोटेज करतोय. तर सॅबोटेज वर्सेस डॅमेज. तर मग आता एकनाथला डॅमेज करण्याकरता त्याचे जे सहकारी आहेत महत्त्वाचे, त्याच्यामध्ये आत्ता व्यक्तिमत्व असलेला, बोलणं, वक्तृत्व असलेला, कर्तृत्व असलेला, असंच दातृत्व असलेला, नेतृत्व असलेला नेता असा प्रोजेक्ट करायचा की ज्याच्यामुळे एकनाथच्या मनामध्ये विकल्प निर्माण होईल. आणि संजयचाही अनुभव आहे, माझाही अनुभव आहे आणि आमचा दोघांचा कॉमन अनुभव आहे की सोन्याची माणसं आणि पितळेचे कान हे सगळ्यात जर कुणाला लागू पडत असेल, बहुतेकांनाच लागू पडतं, तर बाळासाहेबांना सर्वात जास्त लागू पडत होतं. तो बाळासाहेबांच्या जवळ होता, मी पण होता. त्यावेळेला पण मी बघितलं की बाळासाहेबांना जाऊन तुम्ही काही सांगितलं की त्यांना खरं वाटायचं आणि ते त्या माणसाच्या विरुद्ध व्हायचे. याच्या सुपाऱ्या वाजवल्या जायच्या. कधी कधी कसं आहे ना, मी आता एक सुपारी सांगतो तुम्हाला, आम्ही वाजवलेली जी खूप सक्सेस झाली आणि त्याचे खूप दाखले पण दिले जातात. ज्यावेळेला अंतुले आणि इंदिरा गांधी, 80 सालची गोष्ट आहे, हे खूप क्लोज होते. अंतुलेंनी स्वतः मला सांगितलं की मी 137 कोटी एका वर्षामध्ये 80 साली ते मुख्यमंत्री झाल्यानंतर इंदिरा गांधीला पक्षासाठी दिले, 137 कोटी. आणि नंतर ज्यावेळी त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं तेव्हा रडले पण, ते म्हणाले मी एवढे दिले पैसे यांना आणि तरी मला एक क्षणभर विचारलं सुद्धा नाही, डायरेक्ट त्या लेंटीनचा आधार घेतला नाही. पण हे घडलं कसं हे मी सांगितलं होतं तुम्हाला मागे एकदा, की आम्ही अशी स्टोरी रामराव आदिकांच्या सांगण्यावरून, मी रामराव आदिकांचं नाव आतापर्यंत घेतलं नव्हतं, रामराव आदिकांनी आम्हाला सांगितलं, मला म्हणजे मला सांगितलं की अंतुलेची वाट लावायची असेल तर इंदिरा गांधींच्या मनामध्ये त्याच्याबद्दल संशय आला पाहिजे, तोच कसा निर्माण करता येईल. तर मग माझ्यासारखे जे काय म्हणतात कुशाग्र तीव्र क्षय तीक्ष्ण बुद्धीचे लोक असतात, ज्यांचं डोकं हे विधायकप्रमाणे विध्वंसक पद्धतीने खूप छान चालतं, संजय त्यातलाच आहे, माझाच भाऊ आहे तो. तर ते काय करतात की मग त्या दोघांच्या मध्ये संशय. मग मी काय केलं की मनोहरला त्यावेळी लाखभर खप होता, अशी स्टोरी ऐकले, why Antule should not be made prime minister of India, ते प्राईम मिनिस्टर होऊ इच्छितात, अरब कंट्रीज त्यांना मदत करतायत वगैरे वगैरे. मोठी स्टोरी केली, तुफान गाजली, माझ्यापर्यंत IBचे लोक आले, सगळे आले. आणि त्यावेळेला IB chief होते भीष्मराज बाम म्हणून, तुम्ही नाव ऐकलं असेल त्यांचं, क्रीडा क्षेत्रातले मोठे तज्ज्ञ होते ते. त्यांनी मला सांगितलं की अरे तुझ्या त्या लेखामुळे इंदिरा गांधींच्या मनात एवढं विष निर्माण झालं आहे अंतुल्यांबद्दल की आता 12 तारखेला जो लेंटिनचा निकाल आहे त्याच्यामध्ये ओझरता जरी उल्लेख मिळाला तरी त्या त्यांना मुख्यमंत्रीपदावरून उडवणार, कारण तुझ्या त्या लेखानंतर त्यांच्या मनात पक्कं घर झालं आहे की हा प्राईम मिनिस्टर होऊ इच्छितो, त्याच्याकरता तो प्रयत्न करतोय. आणि अंतुले गेले 12 जानेवारीला, त्यांच्याविरुद्ध निकाल अगदी पास ऑन, म्हणजे काही त्याला फार मोठं महत्त्व पण नव्हतं, असे तरी रिमार्क किती मुख्यमंत्र्यांवर आहे, इंदिरा गांधींनी काढलं. म्हणजे ती माझी गेम सक्सेस झाली. ही गेमच होती आणि ती रामराव आदिकांच्या सांगण्यावरून मी केली होती त्यावेळेला, पण सक्सेस झाली ना. तसंच तुम्हाला एक सांगतो की स्मिता ठाकरे आणि बाळासाहेब यांचे संबंध जे होते त्याच्या संदर्भामध्ये जयदेवनी काय त्याला म्हणायचं ते म्हटलेलं आहे, ते कोर्टातच म्हटलं आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी काही बोलणं आणि कोणाचा अनादर व्यक्त करण्याची गरज नाही. पण त्यातलं एक आणखीन एक सत्य मला सांगायचं आहे, जे परत कशी सुपारी वाजवली जाते आणि केलं जातं, की बाळासाहेब आणि स्मिता ठाकरे यांच्या संदर्भामध्ये आता त्यांनी तर ऐश्वर्याला एक फ्लॅटच दिलेला आहे आपल्या मातोश्रीमध्ये, त्यामुळे आणखीन जयदेवचे आरोप आहेत आणि जयदेवची मुलाखतच येते आपल्याकडे, त्यामुळे मी ज्या बोलतोय त्या गोष्टी तो बोलेल, मी बोलणं योग्य नाही. पण स्मिता ठाकरेच्या संदर्भामध्ये ती ज्या वेळेला मनोहर जोशींना त्रास द्यायला लागली, अमुक करा तमुक करा नाही तर मी तक्रार करीन साहेबांकडे म्हणायला लागली, तेव्हा मनोहर जोशींनी मला सांगितलं की हे संबंध जे आहेत याची वाच्यता घराघरातून सगळीकडे बाळासाहेबांची बदनामी झाली पाहिजे. काय झाली पाहिजे? बदनामी झाली पाहिजे. आणि स्मितावर असा दबाव निर्माण झाला पाहिजे की तिला त्यांचं नाव घेऊन बोलणं अवघड झालं पाहिजे.
तिच्यामध्ये त्यांच्यामध्ये नाईलाजाने अशी गॅप आली पाहिजे. आणि तुम्ही बघितलं की जे काय होतं नव्हतं त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये असा एक शिवसैनिक उरला नाही किंवा असा मीडिया उरला नाही किंवा असा माणूस उरला नाही की ज्याने ऑफ the record हिंमत नाही ना कोणाची ओपनली बोलायची, त्यामुळे तसं हे नाही केलं कोणी ओपनली बोलायची हिंमत, पण झालं ना, पसरलं ते सगळं. ते मनोहर जोशींनी केलेलं होतं. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कधी कधी ना आपण एखाद्याच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह करायला जातो, निगेटिव्ह कसं होतो याचा नमुना म्हणजे माझ्या हातून घडलेली ती चूक आहे, ती पण मी कबूल करतो. याचं कारण तुम्हाला एकनाथ आणि या उदयच्या संदर्भामध्ये सांगत असताना मला ही बॅकग्राऊंड द्यावी लागते. आणि संजयने जे केलं ते बरोबर केलं, त्यांनी हेच करायला पाहिजे होतं. कारण डमेज जर उद्धवला एकनाथजी करतायत तर त्यांना सॅबॉटेज करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तो आणि त्यांचा राईट हँड उदय यांच्यामध्ये कलह लावून देणं, स्पर्धा लावून देणं, कार्यकर्त्यांना बिथरवणं, ते त्यांनी केलं, ते बरोबर आहे. आणि त्याचं तेच काम आहे ना. त्याचं काम काय विटेवर वीट रचणं नाही आहे, त्याचं वीट तोडणं आहे, उद्ध्वस्त करणं हे त्याचं काम आहे. ते केलं ना त्यांनी, काय हरकत नाही, त्याचा तो रोल आहे. माझ्या हातून घडलेली चूक अशी की ज्यावेळेला मी आनंद दिघेचं काम बघायला सुरुवात केली मीडियाचं, ते धर्मवीर त्याला पदवी दिली, तो तुरुंगातून बाहेर पडला, तो धर्मवीर पडला वगैरे, ते सगळ्या जगाला माहिती आहे, अनेक वेळा सांगितलं गेलं आहे. धर्मवीर चित्रपट सोडून सगळीकडे त्याची योग्य ती दखल घेतली गेलेली आहे. तर पुढे असं झालं की आनंदचा मीडिया फोकस जसा एक प्लॅन करून आम्ही वाढवत गेलो, गावात प्रत्येक दुकानात त्याचा फोटो, प्रत्येक ठिकाणी धर्मवीर धर्मवीर, आणि इंडिया इलस्ट्रेटेड वीकली ऑफ इंडियाला कव्हर स्टोरी आफ्टर बाळासाहेब हू वगैरे वगैरे. त्याचा दुष्परिणाम असा झाला की बाळासाहेब हे सोन्याचा माणूस आणि पितळेचं कांचं सर्वात मोठं उदाहरण. त्यांच्याकडे माझ्याकडे 10 माणसं अशी आहेत की जी तुटली त्यांच्यापासून किंवा त्यांनी तोडली असूयेपोटी, ईर्षेपोटी, मत्सरापोटी, आणि हा माणूस मला शह देईल की काय, मग याचे पाय कापा. त्यातलं भुजबळ हे एक उदाहरण आहे, घेऊ आपण वेगळं वेळेला. एक संजयच राहिला की ज्याला त्यांनी कापला नाही कधी, बाकी सगळ्यांना पण मनोहर जोशीने संजयला कापायचे खूप प्रयत्न केले, तो आणखीन एक वेगळा इतिहास आहे. पण आनंदला मी जसा मोठा करत गेलो मीडियामध्ये, आणि फॅक्ट आहे ती काय नाकारण्यात अर्थ नाही, तसं बाळासाहेबांच्या मनामध्ये एवढं विष, किलमिश आणि संशय आणि हा आपली जागा घ्यायला बघतो या प्रकारचा एक प्रकारचा घृणा, तिरस्कार, राग, संताप असा साचत गेला की आनंदच्या आयुष्यामध्ये बाळासाहेबांनी त्याला कट टू साईज करण्याचे, त्याला सॅबॉटेज करण्याचे, डॅमेज करण्याचे संघटनेत बाहेर जे असंख्य प्रयत्न केले त्याला कारण मी होतो. याचं कारण मी जेवढा त्याला मोठा करत होतो तेवढे बाळासाहेब अधिक चिडत होते, मत्सर करत होते आणि त्याला कट करण्याचा प्रयत्न करत होते. आणि शेवटी तर त्याचा मृत्यूच मुळामध्ये जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दे, या घटनेतून झाला, धक्क्यातून झाला. म्हणजे इथपर्यंत ते सगळं प्रकरण बिनसलं, त्याला मी जबाबदार आहे आणि ती माझी चूक झाली. पण नसतं केलं तरी चूकच झाली असती. असं सांगा ना मला, नसतं केलं त्याला आनंदला धर्मवीर, नसतं केलं त्याला बाळासाहेबांच्या जवळजवळ बरोबरीला नेता आणला होता, थोडेच पावलं मागे राहिला होता, तर आनंद आनंद राहिला, साधा शिवसैनिक राहिला असता, रघुनाथ मोरेच्या पलीकडे गेला नसता. हे फॅक्ट आहे. काय अतिशयोक्ती करतोय असं नाही, विचारा तुम्ही ठाण्यात आहे एकनाथजींना विचारा, कोणालाही विचारा की आनंद दिघे हे काय प्रॉडक्ट आहे. हे प्रॉडक्ट म्हणून आम्ही लॉन्च केलं होतं. आता येऊया आपण, मला आता मर्यादा घातली, मी 10 मिनिटाच्या वर बोलायचं नाही, मला 15-16 मिनिटापर्यंत अलाउड केलं आहे, म्हणून मी आता आमच्या एजन्सीचं मानतो आणि इकडे येतो की एकनाथजींशीच मी कसं आहे ना, आम्ही बोलतो त्याच्यामध्ये एक 10 महिन्यातून 2-3 वेळा तरी आम्ही भेटतो, गप्पा मारतो रात्री उशिरा, आणि 90% सांगण्यासारखं नसतं, पण 10% जे सांगण्यासारखं असतं मी त्यांना कोट करून सांगतो. तर एकनाथजींशी या संदर्भामध्ये बोलणं झालंच असेल ना माझी, व्हायलाच पाहिजे ना, मित्र आहे म्हटल्यावर व्हायलाच पाहिजे. मी तुम्हाला सांगू का, एकनाथजी याला अपवाद आहे, सोन्याचा माणूस आणि पितळेचं कानला, ते असं हलक्या मनाचे पण नाही, हलक्या कानाचे पण नाही. हे उद्धव आहे, उद्धवच्या हलके कानाच्या मी 100 गोष्टी सांगेन, ते वेगळा विषय करू आपण केव्हा तरी. उद्धवचे कान कसे हलके आहेत, म्हणजे राजाला गाढवाचे कान तसे त्याचे कान गाढवाचे कसे आहेत, त्याचं सॉलिड माझ्याकडे एक एक किस्से आहेत आणि मी नाव घेऊन बोलतो ना. आता पण बघा ना, मी कुठे असं एक आणि दोन असं नाही, मी रोख. आणि मी हे पण सांगितलं की रामराव आदिकांची सुपारी वाजवली, अंतुले गेले, मनोहर जोशींची सुपारी वाजवली, स्मिता ठाकरेला वेगळ्या रीतीने हे केलं गेलं. हे सांगतो, आनंद दिघेची वाजवण्यात चूक झाली, ती सुपारी नव्हती खरं म्हणजे, गंमत अशी की ती सुपारी नव्हती, पण मी जे केलं ते आनंदच्या अंगाशी आलं. What ever it is, एकनाथजींचा उदयवर भरोसा आहे. नुसता भरोसा आहे का हो, मित्र आहे त्यांचा तो, जीवाभावाचा मित्र असा शब्द वापरला तर चालेल का तुम्हाला? आहे, तो जीवाभावाचा मित्र आहे. आणि उदय एक वेळ राजकारण सोडेल, मी तुम्हाला सांगतो, उदयला मी ओळखतो, उदय सामंत जो इंडस्ट्री. आता काय संजय तू काय बोलला, फडणवीस त्याला घेऊन दावोसला गेलेत, तिथे कारस्थान चिन्हणारे. अरे तो इंडस्ट्री मिनिस्टर आहे, ती इकॉनॉमिक परिषद आहे, मग इंडस्ट्री मिनिस्टरला न्यायचं नाही तिथे. अरे सगळे प्रकल्प, उद्योगधंदे ह्याची जे चर्चा आहे तर त्याला केवळ तो एकनाथच्या गटातला म्हणून न्यायचं नाही. त्यांनी बरोबर नेलं आणि तो जातोच दरवेळेला दावोसच्या मीटिंगमध्ये, तो उद्योगमंत्री आहे किती काळापासून जातोच तो, काय संबंध लावतो. पण आता मी तुला दोष देत नाही, कारण ही अशी चुगली चहाडी लावालावी करणं हा आपला धंदाच आहे ना. तुझा तर पूर्ण वेळ आता आहे, माझा जरा थोडा संयमित आहे. पण एकनाथजींनी सांगितलं की Uday will be the last person. त्यांच्या भाषेत त्यांनी सांगितलं तो शेवटचा माणूस असेल मला सोडून जाणार.
म्हणजे इतर सोडतील असं नाही म्हणायचं त्यांना, पण उदयबद्दल त्यांच्या मनात शंका नाही आणि उदयच्या निष्ठेबद्दल शंका घेऊ नका. निष्ठा विष्ठा झाल्याचा अनुभव उद्धवला येणार आहे बघा. आता आहेत माझ्याकडे नावं, कोण कोण आहेत कुठे, हे काय ना, हे जिथे बोलतात ना तिथे माझे संबंध असल्यामुळे हे गुपचूप समजून जे करतात ना ते सगळं माझ्यापर्यंत पोचतं. आता मागे पण तुम्हाला मी सांगितलं होतं ना की चंद्रकांत दादानी फडणवीसांना बदनाम करण्याची सुपारी देण्याकरता 1 कोटीची तयारी केली होती. बोललो ना, केवढं मोठं प्रकरण त्यांचं सगळं, फडणवीसांनी सुडू त्यांना, धडा शिकवला, होय की नाही? हे पण असं असतं. तर what ever it is, सारांश 15 मिनटं 51 सेकंद तिकडून हात आलाय बस. मी सांगतो तुम्हाला, उदय सामंत कधीही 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 दगा देणार नाही, पाठीत खंजीर खुपसणार नाही. पण मग माझ्या टायटलमध्ये मी एक सूचक वाक्य टाकलेलं आहे की मग कोण, त्याच्यावर खरं म्हणजे मोठा व्हिडिओ होऊ शकतोय याचा, कारण त्या संदर्भात माझ्याकडे सॉलिड पुरावे आहेत. हो, पुरावे आहेत, असं काय हे नाही. म्हणजे संजय जे बोलला ना ते पुडी, 100% पुडी. आता रात्री मी संजयशी बोलतो, तर आज पण त्याला मी सांगणार की तुझी पुडी चांगली चालली आहे. तो म्हणाला टाकलीच त्याच्याकरता होती. आमच्यामध्ये <laughs> पडली ना अनिल, व्यवस्थित पडली की नाही, झाले की नाही अस्वस्थ सगळे. मी त्याला सांगेन की नाही, एकनाथजी नाही झाले, स्वतः उदयला खुलासा करावा लागला. याचा अर्थ त्याला विचारलं गेलं, काय साहेब तुमच्या मनात तर काय असं नाही ना, तुमचं नाव आलं आहे, संजयनी घेतलं आहे. संजय 90% खोटं बोलतो आणि खोटं बोलायचं हेच त्याचा धंदा आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये मी त्याला माफच करतो. त्याने खोटंच बोललं पाहिजे, कारण प्रवक्ता हा 100% खोटं बोलण्यासाठी असतो, वक्ता हा 90% खोट्या बोलण्यासाठी असतो आणि नेता हा 80% खोटं बोलण्यासाठी असतो. तो प्रवक्ता आहे, त्यांनी 90-100% खोटंच बोललं पाहिजे. 90% नाही, 100%च खोटं बोललं पाहिजे. त्यामुळे तो खोटं बोलला, पण ते लागू पडतं. मीडियाला पाहिजे ना यार, वखलेला वासनांध मीडिया जसा असतो, म्हणजे हे असतात तसे हे सगळे TRP अंध लोक आहेत, त्यांना हवं आहे काहीतरी मसाला, घेतला मसाला उचलला. पण तीन गोष्टी लक्षात ठेवा की पहिली गोष्ट, एकनाथजींच्या मनात जराही किलमिश नाही, ऑफिशियल मी I quote him. दुसरी गोष्ट, उदयच्या मनात असं काही नाही आहे, तो कधीही दगा देणार नाही. आणि तिसरी गोष्ट, एकनाथ शिंदे यांचा घात होणार आहे, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणार आहे. तो कोण खुपसणार आहे? मी फक्त नेत्याचं नाव घेण्याचा आता टाळतो, कारण मग तो पुढला व्हिडिओ तुम्ही बघितला पाहिजे, हो की नाही? आणि मी पुढी नाही सोडत आहे, हा पुढी नाही सोडत आहे, संजयगिरी नाही करत आहे, थत्तेगिरीच करतो. भारतीय जनता पक्ष हाच पक्ष आहे की जो एकनाथजींच्या पाठीत खंजीर खुपसणार. तो केव्हा खुपसणार, कसा खुपसणार, कोण खुपसणार, जरा वाट पहा. I swear, me honestly सांगेन, न भीता कुणाची पर्वा करता तुम्हाला ऑनेस्टली सांगेन की तो कोण जो एकनाथजींच्या एक दिवस पाठीत खंजीर खुपसणार आहे. एवढंच आता तुम्हाला सांगितलं की तो भाजपामधला नेता असणार आहे. तोपर्यंत तर्क करत बसा. बघू, आधी एक दोन विषय दुसरे घेईन, मग नंतर तो विषय घेईन आणि तुमच्याशी मोकळेपणाने खरं सांगेन. आता तुम्ही असं म्हणाल का, अनिलजी जन्मभर पुड्या सोडत आला, मग ही पुडी कशावरून नाही? Believe me, if you want to believe, believe. मी माझ्याकडून सांगतो की मी जे बोलतोय ते तुमच्याशी प्रांजळपणे, मला आता माझी क्रेडिबिलिटी भाऊ म्हणतो तशी विश्वासार्हता जपायची, ती जपण्याचा एक भाग म्हणून मी आज मोकळेपणाने तुम्हाला या गोष्टी सगळ्या सांगितल्या आणि नंतरही सांगणार आहे, सांगत राहणार आहे. आता रोज मी तुम्हाला नक्की भेटणार आहे. धन्यवाद.